प्रेक्षक हो, आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती असेल किंवा आपण मूर्ती घरी आणू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. प्रेक्षक हो, स्वामींची मूर्ती शक्यतो पंचधातूची व आपल्या अंगठ्या एवढ्या उंचीची असावी. पंचधातूची असल्यामुळे त्यावर जितके अभिषेक व मंत्रोच्चारण करण्याच्या सेवा असतील त्या शीघ्र फलद्रूप होतील. शक्य नसल्यास पितळेची मूर्ती चालेल, मात्र शोच्या मूर्त्या देवघरात ठेवू नये. शुक्ल पक्षाच्या एखाद्या गुरुवारी स्वामींची मूर्ती आणावी व ती सर्वप्रथम देवघरासमोर तामणात ठेवावी. त्यानंतर एक वेळा वक्रतुंड महाकाय हा मंत्र म्हणावा. नंतर स्वामी समर्थ स्तवन म्हणावे. त्यानंतर सोळा वेळा श्रीसूक्त, सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणावे. हे म्हणत असताना पळीने पाण्याचा अभिषेक करत राहावा. अभिषेक झाल्यावर मूर्ती देवघरात ठेवावी आणि श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण वाचावे. स्वामींना नैवेद्य दाखवावा आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप सायंकाळी करावा. मात्र मूर्ती आणल्यावर दररोज कमीत कमी दोन आरत्या, दर गुरुवारी सोळा वेळा श्रीसूक्त आणि सोळा वेळा पुरुष सूक्ताचा अभिषेक, दररोज वेळेवर नैवेद्य असे नियम पाळावे.